बघू शकता मित्रांनो, आजच्या मैदानातील तिसरी सगळ्यात मोठी बिनजोड भडवल भडवलचा लाडू आणि बदलापूर बदलापूरचा बदलापूर आगरअलीचा महबूब आठ हजार एक आणि त्या साईडला होता लाडू. अतिशय स्पीड, एक नंबर गाडीला स्पीड होता आणि विजयी पण झालेले आहेत. विरुद्ध गाडी होती महबूब होता, चिरल्याचा महबूब विरुद्ध बदलापूरचा महबूब. एक बैल सांगून शर्यत होती आणि भडवलचा लाडू होता आणि बदलापूरचा महबूब आणि लाडू आणि भडवलचा महबूब विजय झाल्याबद्दल इकडे बघा, सॉरी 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 भडवलचा लाडू आणि बदलापूरचा महबूब विजय झालाय. तर जास्त काही इथं जल्लोष नाही करत आहे. बघू शकता मित्रांनो, खूप जास्त स्पीड होता गाडीला, खूप चांगल्या अंतरात गाडी विजय झालेली आहे मित्रांनो, चांगल्या अंतरात.
पुढं वाढणार ही गाडी आपल्याला माहिती आहे.
दादा, आजच्या शर्यतीबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद तुमचा पण.
दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
काय आजची शर्यत मैत्रीपूर्णच होती आणि फोनवरतीच गाडी जमलेली.
दादा, मी पण तुमचा बॅनर बघितलेला, लाडू विरुद्ध मै महबूब. तर दादा, आजचा पैरा तुम्ही त्या साईडला पण महबूब होता आणि तुमच्या पैरात पण महबूब होता. दादा, महबूबच घेण्याचा निर्णय का केला?
काय ते पण बैल पण तो पण टॉपचाच आणि हो पण टॉपचाच होता, मग त्यामुळे पायरा हा केलता महबूब.
दादा, नक्की लाडूची खरेदी कुठून होती?
लाडूची पुसेगावरून केलेली आहे बापू जाधव.
जेव्हा घेतला तेव्हा किती दाती बैल होता?
तो आदत होता सहा महिन्याचा, सहा ते सात महिन्याचा.
दादा, आदात वयापासून आत्ता किती दाती झालाय?
आता अजून चौसाच येतो.
म्हणजे जवळजवळ तीन ते साडेतीन वर्ष झाले तुम्ही बैल घेऊन.
हा तीन वर्ष.
तीन साडेतीन वर्षामध्ये लाडूचं एवढं नाव होत नव्हतं दादा, पण सध्या दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या दोन वर्षात लाडू एक नंबरात पळतोय. दादा, काय सांगणार?
आम्ही आधीपासून आदतपासून टॉपलाच खेळतोय, पण अजून पण अजून पण तो पळतो त्याच्यासाठी.
दादा, एवढा बैल पळतोय पण पाहिजे ती चर्चा बैलाची होत नाही, काय सांगाल?
काय पायऱ्यांच्या वरती आता पायऱ्या जसं होशील तसं नियोजन होतं.
बैल दादा पब्लिकने पळतोय तरी बैलाला पैऱ्यांसाठी तडफडावं लागते, काय सांगाल?
पण काय पायऱ्यांचा आता जो कोण फोन करेल त्याला द्यायलाच लागतो ना पायऱ्या, त्यामुळे मग नियोजन होईल तसं करतो.
बिनजोडला म- पळतोय लाडू, तीन फेऱ्यात लाडू पळवणार का?
तीन पेरत नाही एवढा त्याचं नियोजन, एवढं नाही चुकून माकून झाला तर आमचा
पण जर घाटावर तुमचं नियोजन चांगल्या पद्धतीने चांगल्या बरोबर बैलाबरोबर झालं तर तुम्ही पळवणार का?
शंभर टक्के पलवणार.
आणि हीच गाडी परत कधी पळवणार?
काय आता घरी गेल्यावर नियोजन होईल तसं मग.
जरा युनिकच नाव आहे दादा, लाडू. सध्या मुंबईमध्ये आज आजच्या मैदानात जेवढे बैल आहेत त्याच्या सगळ्यात वेगळं नाव आहे लाडू, काय सांगाल?
काय लाडू तर आणला तिथून पहिलं नाव याचाच लाडू होता, नंतर दामोत्याचा लाडू, परत देसाईवाल्यांचा लाडू.
पण सध्या चर्चेत आहे तो भडवलवाल्यांचा लाडू, काय सांगाल?
काय चर्चेत पलतो त्याचा स्पीड.
नक्की तुमची गाडी कोणाच्या नावात पळते?
आई गावदेव प्रसन्न जानवन प्रसन्न लाडू ग्रुप भडवल ममदापूर.
लाडू गोप भडवल.
हो
खूप असे मालक आहेत, म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के असे मालक आहेत देवाचं नाव लावतात, त्याच्यानंतर आपलं किंवा मुलाबाळांचं कोणाचं नाव लावतात, पण तुम्ही फक्त बैलाच्या नावाने गाडी पळवता दादा.
नाही, बैलाचा ग्रुप पण मोठा आहे आमचा, त्यामुळे ग्रुपचंच नाव लावतो.
दादा, आजचा सुट्टी मेकर आणि आजचे आजचे ड्रायव्हर यांच्याबद्दल सांगा.
ड्रायव्हर काय ड्रायव्हर आमचा फिक्स असतो, पंकज ड्रायव्हर चांदपकर, आणि सुट्टीला आमच्या मामा असतात शेलूचे.
बैलाचा अ, एका मालकाला थांबतो की अजून काही बैलाला सुट्टी लागतात?
नाही त्याला लावायला तिघे ते चार जण लागतातच.
सुट्टीला बैल कसा आहे?
सुट्टीला मस्ती करणार आहे.
मग तुम्ही सांगताय मामाला बैल थांबतो, तर घरी तुम्ही म्हणजे घरच्यां घरच्यांसमोर बै कसा असतो बैल?
घरी नाही, घरी माझ्या एकटी राहतो असतो तिथं नाही.
मग तिथे मस्ती नाही? नक्की बैलाचा खुराकाबद्दल सांगा.
खुरा काय खुरा आपला शेंगदाणा पेंड, नवापुरी, उडीद डाल एवढा.
जेव्हा व्हॉट्सअपला ही शर्यत तुमची जमली तेव्हा तुम्ही पायरा आधी ठरवलेला की शर्यत जमल्यानंतर पायरा ठरवला?
नाही, पायरा झालेलाच होता आमचा, तेव्हा मग हीच गाडी पळवायची असं ठरवलं आम्ही.
दादा, अतिशय स्पीडला बैल पळतोय, याच्या व्यतिरिक्त घरी किती बैल आहेत?
घरी आमचा एकच आहे, एकच.
एकच बैल. मग याच्यानंतर खरेदीचा काय विचार?
त्यानंतर करू आता, चालू आहे प्रयत्न आमचा,
प्रयत्न म्हणजे नक्की सांगा.
होईल तर शंभर टक्के लवकरच होईल.
आणि जेव्हा पण म्हणजे आता येणाऱ्या काळात तुमची नवीन खरेदी झाली त्याच्यानंतर आम्हाला घरची गाडी कधी पळताना दिसेल?
हो घरची होईल तवा तयार, तवर वासरू जाणार आम्ही पण त्याला घडून बारीकपणासून.
काही लोक वासरं घेतात, काही लोक पळून बैल घेतात, पण तुम्ही डायरेक्ट सांगितलं आम्ही वासरू घेऊ आणि तयार करू, एवढा कॉन्फिडन्स का?
हा पण तो बारीक होता तेव्हा घडूनच केलंय त्याला घरी.
आता जी पब्लिक काही येणारे गाडा मालक असतात ते वासरू घेतात, पळून घेत नाही, काही जण पळून घेतात, पण तुम्ही सांगता आम्ही याला पण न पळवता घेतला आणि टॉपला केला.
हो
पण असं काय गॅरंटी, असा का कोणता अनुभवी माणसं आहे तुमच्याकडे की तुम्ही न पळणारा वासरू घेऊन त्याला एक नंबरात पळवाल?
काय आमचे मामाचे शेलूचे ते सर्व करतात.
तुम्ही शेलूच्या मामांबद्दल बोलताय, मामा पुढे येत नाहीये.
मामा
तर मित्रांनो, मामा आलेले आहेत समोर. मामा, लाडू एक नंबरात पळतोय आणि जेवढे आता तिथं पब्लिक आहे ते तुमच्याबद्दल चर्चा करतात. दादा, तुम्ही सांगा, तुम्हाला नाद कधीपासून लागला?
माझा नाद लय वर्षापासून आहे,
दादा, भरपूर वर्ष म्हणजे तरी किती वर्षापासून आहे?
वीस एक वर्षापासून आहे.
एवढा अनुभव कसा?
अनुभव
अनुभव बैलांचा की बाबा वासरू घेऊन आम्ही तयार करू, एवढा अनुभव.
तेवढा अनुभव आहे, वीस वर्षाचा अनुभव आहे तो.
असं काय बघता बैलांमध्ये की न पळणारा वासरू तुम्ही आता टॉपला पळवताय?
सर्व त्याच्यावर ले आहे. बैलांच्या मध्ये कसं असतंय ते शेपीचा गोंडा बघायला लागतो, पुढे त्याचे ठेवण, हे सर्व बघूनच बैल घ्यायला लागतो.
याच्या आधी तुमचा कोणता टॉपला बैल पळत होता?
लकी
लकी आता कुठे?
सध्या बाद झाला पायामध्ये. ते दहा वर्ष अगो अगोदर पळत होता, असंच पळत होता.
लकी नंतर ही एकच खरेदी का?
नाही नाही खरेदीची काय केलं मी, यांची एकच खरेदी आहे. यांना घेऊन दिला हा पहिला गोंडा त्यांच्याकडे, पहिला वासरू घेऊन दिला, छोटा वासरू घेऊन दिला. त्याही तो त्या मेहनत पण तेवढी घेतली. जसं मी सांगितलं काय करायला पाहिजे, चालवायला पाहिजे, फिरवायला, झुपून फिरवायला पाहिजे, हे सर्व त्याही मेहनत घेतली, त्याच्यामुळे तो त्यांचा आता पळत
म्हणजे तुम्ही सांगाल तुमचा जो अनुभव आहे तो आता येणाऱ्या यंग पिढीला तुम्ही देताय, मग हे तुमच्या पावलावर पाऊल ठेवून चालताय का?
नाही. एंकपिढीला तो अनुभव देत नाही मी, तुम्ही शर्यतीला येऊच येऊच नका सांगितलं मी त्यांना, मोजकाच या, तो अनुभव देत नाही. एक हा खेळ आहे ना, त्या हिशोबाने थोडा थोडा रविवारी एक ठीक आहे,
मग तुम्ही सांगता येऊच नका शर्यतीला, तर तुम्ही सांगा हा नाद चांगला की वाईट?
लिमिटमध्ये गेला तर चांगला आहे, पण त्याचा नाद जर धरला तर मग तो वाईट आहे. आपण खेळ या हिशोबाने खेळायचं.
पहिलेच्या शर्यती आणि आत्ताच्या शर्यतीमधला दादा तुमचा फरक सांगा.
भरपूर फरक आहे.
काय फरक आहे तो आपल्या यंग पिढीला सांगा, आत्ताच्या पिढीला सांगा. कारण जो येतोय तो बैल घेतोय, जो येतोय तो शर्यतीनं उठसूट पळतोय. त्यांना तुम्ही संदेश द्या आणि जुन्या जुन्या शर्यतींबद्दल थोडं सांगा.
जुन्या शर्यती म्हणजे स्वतःचीच बैल पळायची पहिले.
बरोबर.
हे दोन दोन बैल तर कधी कोणाची पळत, मोठे पण गाड्या जरी असल्या तरी दोन दोन मुश्किलवर पळायच्या.
आणि आताचा आताच्या शर्यतीमध्ये सांगा.
आताचे म्हणजे एक बैल कोणा दोन बैल कोणाची पळत नाही, एक एकच असतो, क्वचित दोन बैल असतात.
पहिले पैरे आणि आताचे पैरे. पहिले पैरे स्वतःहून भेटत होते आणि जे एकामेकांशी शर्यती करत होते ते एका गाळ्यात पण बसत होते, एका सोबत खायला प्यायला बसत होते. पण आता तसं खूप कमी बघायला भेटतं.
आम्ही तसंच करतो. आजचं पायर आहे ना, त्या दिवशी आम्ही शरद झाली एकामेकाशी आमची. हा जो विरुद्ध बैल पळाला ना गाड्यामध्ये, तर महबूब त्या तो कडावला विरुद्ध होता आमच्या, त्याची गाडी पडली होती पण आम्ही पायरा केला. तर कसं असतंय, प्रेमाने करीत राहायचं शर्यती
असे खूप कमी गाडा मालक आहे जे विरुद्ध पण पळतात, पुढच्या मैदानात एकत्र पळतात. दादा, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल तुमच्या मार्फत?
नाही, एकत्र पळायलाच पाहिजे. हे खेळ आहे, सांगतोय काय तुम्हाला, खेळ आहे. बैल पळतो तो परत किती दिवस पळणार आहे एक बैल, थोडे दिवस पळतो.
बरोबर.
शेवटचा प्रश्न फक्त तुमच्यासाठी, येणाऱ्या या पिढीला तुम्ही काय संदेश देणार आहात बैलगाड्याच्या नादामार्फत? बाकी काही नाही, नाद कसा करावा त्यांना तुम्ही संदेश द्या तुमच्या मार्फत.
शांत डोक्याने,
एकच संदेश.
एकच बस, शांत ठेव डोकं ठेवायचं कधी पण. कोणी समोरचा जरी बोलला आपल्याला काय तर थोडंफार ऐकून पण घेतलं पाहिजे. इथे कसं असतंय, कधी कोणता जर बोलत असला समोरशी तर थोडं आपण पण कमीपणा घ्यायचं.
बरोबर, म्हणजे शांत चित्ताने शर्यती करा आणि नाद पुढे चालू ठेवा. दादा धन्यवाद. भाऊ, तुमच्यासोबत आता सध्या तुमच्या गावाचे वरिष्ठ अमोल पाटील पोलीस आहेत, महाराष्ट्र पोलीस, आणि ते तुमच्यासोबत आहेत. दादा काय सांगाल?
काय त्यांचा सपोर्ट असतो आणि कायम ते पाठीशी असतात.
दादा तुमची लेवल खूप मोठी आहे, महाराष्ट्र पोलीस, हा नाद कसा काय?
हा नाच पहिल्यापासून आजोबांपासून. आमच्याकडे पहिले जुने दोन बैल होते. आजोबा वारल्यापासून आम्ही बैल कमी केले. आता घरातले सर्व सर्व्हिसला लागले, त्यामुळे बैल कमी केले. आता नेरळला बदली झाल्यापासून मग आम्हाला एक एकच नाद लागला, बैलगाड्या शर्यत.
ड्युटी आणि नाद, घरच्यांचा सपोर्ट कसा असतो?
हा घरच्यांचा सपोर्ट आहे आपल्याला. मिसेसला सांगून आलो कालच, तो उद्या शर्यतीने जायचं आहे.
<laughs> म्हणजे वहिनींना घाबरतात <laughs> नाही? म्हणजे कसं बघा, आता तुम्ही चांगल्या पोजवर आहेत, बरोबर दादा? तर खूप जणांचा म्हणजे घरून असं असतं की बाबा आपलं घर आहे, मुलं बाळ आहेत, सगळे सगळं नीट चालेल, तर हा नाद नको. तुमच्या घरच्यांचा तुम्हाला कसा सपोर्ट आहे?
हा चांगला सपोर्ट आहे.
म्हणजे नाही
माझ्या मुलींना पण आवड आहे, फक्त हे ऊन वगैरे लागला म्हणून मी घेऊन येत नाही त्यांना. खूप उशीर खूप होतो, वेळ खूप होतो.
दादा, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न येतो. तुमच्यासोबत आहेत तुमच्या गावचे मोठे रील स्टार आणि तुमच्या गावचे युट्यूबर, दादा या दोघांबद्दल दोन शब्द सांगा. काय म्हणजे तुमच्या गावाचं म्हणजे नाव खूप वरती चांगल्या चर्चेत आले, काय सांगाल?
काय तो पण आपण मित्रच आहे, आपला भाऊच आहे, तो पण कायम आमच्या पाठीशी असतो.
दादा काय सांगणार? तुझा मी एक व्हिडिओ बघितलेला, अजून एक ते दीड वर्ष झाले तो व्हिडिओ अजून इंस्टाला गाजतोय. दादा काय सांगाल? बकासूरचा व्हिडिओ होता तो.
काय नाही, तो व्हिडिओ मी म्हणजे असा टाइमपास बनवला होता. मला पण वाटलं नव्हतं एवढा फेमस होईल, पण तो खूप अं, सगळ्या बकासूरच्या पेजला तोच व्हिडिओ गाजतो जातोय.
जेव्हा तू मैदानात जातोस, आता मी सुद्धा तुला त्या व्हिडिओवरूनच ओळखलं, असे माझ्या व्यतिरिक्त अजून कोणी तुला जेव्हा आवाज देतात दादा तुझा मी व्हिडिओ बघितलाय, काय वाटतं मनाला?
मला एकदम अं, भारी वाटतो आणि त्याला त्याशी जाऊन दोन मिनटं बोलायचा एकदम असा मित्रासारखा.
आणि आता तुमच्या गावातला बैल एक नंबरात पळतोय आणि त्याने आज गुलाल केलाय, दोन शब्द त्याच्यासाठी. शेवटचा प्रश्न,
काय नाही, तो पळतोय तो त्याच्या जीवावर आहे आणि त्यांनी गावाचं पण नाव लय मोठा केलाय आणि ज्यांनी पैरे नाही दिले त्यांना दाखवून देतोय तो का.
शेवटचा दादा तुम्हाला प्रश्न, लाडू करून आता तुम्हाला काय अपेक्षा राहिल्यात?
अपेक्षा काहीच नाही, अपेक्षा सगळ्या त्यांनी पूर्ण केल्यात, बस आता पललतो.
धन्यवाद. गणपती बाप्पा.